राज्यातील सगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेत. राज्यात भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतही भारतीय जनता पक्षानं मुसंडी मारली. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय काय घडलं, कोणता राजकीय पक्ष कोणत्या कारणांमुळे निवडून आला हे समजून घेऊ. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. एकशे पंधरा जागा असलेल्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेत भारतीय जनता पक्षानं तब्बल अठ्ठावन्न जागा जिंकत बहुमताचा आकडा स्वबळावर गाठला, तर दुसरीकडे तेहतीस जागा जिंकत एम I am पक्ष दुसऱ्या स्थानावर राहिला. तर संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणणाऱ्या शिवसेनेला केवळ बारा जागांवर समाधान मानावं लागलं. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला अवघ्या सहा जागा मिळाल्या आणि राष्ट्रवादीच्या घड्याळाला तर खातं सुद्धा उघडता आलं नाहीये. तर शरद पवारांच्या तुतारीच्या पक्षानं एक जागा मिळवून शहरात आनंद साजरा केला. तर मंडळी, भारतीय जनता पक्षाला हे मोठं यश कसं मिळालं पहिले ते समजून घेऊ. भारतीय जनता पक्षानं युती तुटल्यापासून व त्या अगोदरही वैयक्तिक अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी केली होती. त्यानुसार प्रत्येक प्रभागांमध्ये कोणता उमेदवार द्यायचा याची जोरदार चाचणी केली होती. तसंच शहरातील शिवसेना असो किंवा उद्धव ठाकरे यांचा पक्ष, या दोन्ही पक्षातील बड्या नेत्यांनी निवडणुकी अगोदर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. याच अनुषंगानं भारतीय जनता पक्षाकडे या निवडणुकीसाठी तगडे उमेदवार होते. त्यानंतर शहरात प्रचार करताना भारतीय जनता पक्षानं वैयक्तिक उमेदवाराला प्रचार करण्यास सांगितलं नाही. प्रत्येक प्रभागातील चारही उमेदवार सोबत फिरले आणि केवळ भारतीय जनता पक्षाचा प्रचार केला आणि जनतेला कमळ चिन्हावर मतदान करा अशी साद घातली. या सोप्या गोष्टींमुळे जनतेनं अ ब क ड मध्ये कोणता उमेदवार उभा आहे हे न पाहता सरळ भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हाला मतदान केल्याचं समोर आलं. याचा एक हाती फायदा या पक्षाला झालाय. तर दुसरीकडे राज्यात देवाभाऊ आणि देशात नरेंद्र मोदींचं सरकार यामुळे शहरातील लोकांसमोर भारतीय जनता पक्षाचं चित्र चांगल्या बाजूने गेलं आणि बऱ्याच मतदारांनी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघून मतदान केलं. तर दुसरीकडे केवळ आणि केवळ हिंदुत्वाची भूमिका घेतल्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी मतदार हा भारतीय जनता पक्षाकडे यशस्वीरित्या ओढला गेला. आता पाहूया दोन्ही शिवसेनेला कमी मतं मिळण्याचे कारण काय आहेत ते. मुळात शिवसेनेचे दोन भाग झाल्यानं सगळ्याच शिवसैनिक मतदारांचं विभाजन झालं. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षानं हिंदुत्वाला दूर करत भूमिका बदलल्यामुळे कट्टर हिंदुत्ववादी मतदार दूर झाला आणि त्यातच ambadas danve यांनी रशीद मामूंना प्रवेश दिल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर हिंदू मतदार नाराज झाला. अनेक कट्टर शिवसैनिकांना याच गोष्टी पटल्या नाहीत. मुस्लिम लोकांना जवळ केल्यामुळे शहरामधील शिवसैनिक उद्धव ठाकरे पक्षापासून दूर झाला.
त्यानंतर या पक्षातील नेत्यांमध्ये वैयक्तिक भांडणं कार्यकर्त्यांना आवडले नाही. चंद्रकांत खैरे विरुद्ध ambadas danve हा वाद निवडणूक संपेपर्यंत जोरात शहरात दिसून आला. याचं नुकसान कार्यकर्त्यांना सहन करावं लागलं. प्रचारामध्ये दोन्ही नेते एकत्र न आल्याने जनतेपर्यंत याचं चित्र वेगळं गेलं. निवडणुकीच्या निकालानंतर अनेक पराभूत झालेल्या उमेदवारांच्या म्हणण्यानुसार ठाकरे पक्षानं जवळपास सगळ्याच उमेदवारांना प्रचारासाठी ज्या ज्या गोष्टींची मदत असते त्या पूर्णपणे दिल्या नाही, अशी नाराजी समोर येते. उद्धव ठाकरेंनी या प्रचारासाठी केवळ एक सभा घेतली, त्यामुळे जनतेपासून आधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची नाळ तुटलेली होती. अशा परिस्थितीमध्ये डोअर टू डोअर भेटीगाठी उद्धव ठाकरेंनी घेण्याऐवजी केवळ एक सभा घेत प्रचारापासून दूर राहिले. याचं थेट नुकसान त्यांच्या उमेदवारांना झालं व प्रचारामध्ये तगडे उमेदवार नसल्यानं आणि त्यातच उमेदवारांनी फक्त आणि फक्त मशालीला मतदान करा असा प्रचार न करता वैयक्तिक उमेदवारांच्या नावाचा प्रचार केल्यानं जनतेला मतदान करण्यामध्ये गोंधळ झाला. तर दुसरीकडे शिंदे यांच्या शिवसेनेचं बघायला गेलं तर युती तुटण्यापर्यंत सगळ्यात जास्त गदारोळ हा शिंदे यांच्या शिवसेनेत पाहायला मिळाला. संजय शिरसाट निष्ठावान शिवसैनिकांना डावलून दुसऱ्याच लोकांना तिकीट देत आहेत. या वादामुळे शहरातील ज्या जागा निवडून येणार होत्या त्या जागेवर योग्य उमेदवार नसल्यानं तिथे शिवसेनेचा पराभव झाला. दुसरीकडे दोन्ही शिवसेनेमध्ये हिंदुत्व मतदारांचं विभाजन बघायला मिळालं. तर धनुष्यबाण या प्रचारामध्ये शहरामध्ये वैयक्तिक लोकांपर्यंत शिवसेनेचे हिंदुत्व पोहोचवण्यात अपयशी ठरला. त्यानंतर अनेक प्रभागांमध्ये मुस्लिम मतदार जास्त आल्यामुळे या मतदारांनी शिवसेनेला मतदान केलं नाही. पक्षामध्ये गटबाजी बघायला मिळाली. sanjay shirsat विरुद्ध स्थानिक शिवसेनेचे नेते वाद जनतेला आवडला नाही आणि त्याचा थेट फटका त्यांना बसला. आता पाहूयात एम I am पक्षानं तेहतीस जागा मिळवत कसा गुलाल उधळला. शहरांमध्ये एम I am पक्ष तिकीट देण्यापासूनच चर्चेत राहिला. अनेक माजी नगरसेवकांचं तिकीट कापल्यामुळे नाराज लोकांनी जलील यांना विरोध केला होता, पण निकालानंतर जलीलांचा निर्णय बरोबर होता हे स्पष्ट झालं. शहरातील एक हाती मुस्लिम मतदान पतंगाच्या बाजूने वळवण्यामध्ये हा पक्ष यशस्वी झाला. मुस्लिम मतदान फोडण्यासाठी काँग्रेसचा पंजा, राष्ट्रवादी काँग्रेसची घड्याळ आणि वंचित बहुजन आघाडीने अनेक उमेदवार दिले होते. पण पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी डोअर टू डोअर कॅम्पेन करत शहरातील सगळ्या मुस्लिम भागातील लोकांना वैयक्तिक भेटी दिल्या. त्यानंतर ओवेसी बंधूंनी मोठ्या दोन सभा घेतल्या. याच कारणामुळे मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दुरावला नाही आणि सगळ्या भाषणात ओवेसी यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची घड्याळ हा मुस्लिमांचा पक्ष नाही, मुस्लिमांसाठी आवाज उठवणारा हा पक्ष नाही हे लोकांना यशस्वीरित्या पटवून सांगितलं. मुस्लिमांचा पक्ष फक्त आणि फक्त एम I am आहे ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवली आणि याचा एक हाती फायदा पक्षाला झाला व तब्बल तेहतीस जागा या महापालिकेत या पक्षाच्या निवडून आल्या आहेत. तसंच लोकसभेला आणि विधानसभेला मुस्लिम मतदानाचं विभाजन झाल्यानं पक्षाचं कसं नुकसान झालं आहे आणि त्याचा फटका मुस्लिम जनतेला कसा बसला ही गोष्ट इम्तियाज जलील यांनी सुद्धा लोकांपर्यंत यशस्वीरित्या पोहोचवली आणि त्याचा फायदा निकाल पाहता नक्कीच झालेला आहे.
आता पाहूया काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोन्ही पक्षाला शहरामध्ये मोठा पराभव स्वीकारावा लागलाय. त्याचं कारण फक्त निवडणूक आल्यानंतर हे दोन्ही पक्ष सक्रिय झाल्यानं जनतेला विश्वास आला नाही. अनेक चेहरे नवीन होते, उमेदवारांबद्दल जनतेला विश्वास नव्हता. तसंच या दोन्ही पक्षांचे उमेदवार पाहता हे उमेदवार निवडून येण्यासाठी उभे राहिले नसून केवळ निवडणुकीची हौस पूर्ण करायची असं चित्र समोर आलं. तसंच दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी पूर्ण ताकदीनं प्रचार केला नाही असं चित्र दिसलं आणि हिंदू बहुल भागात तर या दोन्ही पक्षाचे उमेदवार नाममात्र उभे होते. या दोन्ही पक्षाचे उमेदवार जनतेमध्ये गेले नाहीत, लोकांपर्यंत पोहोचले नाही असं चित्र दिसून आलं. तर ज्या मुस्लिम भागांमध्ये या दोन्ही काँग्रेसी पक्षांनी उमेदवार दिले होते तिथे देखील अनेक मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यात यांना यश आलं नाही. तसंच जिल्ह्यातील पक्षाच्या बड्या नेत्यांनी या निवडणुकीत सक्रियपणे सहभाग घेतल्याचं चित्र दिसलं नाही. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला केवळ एक जागा या निवडणुकीत जिंकता आली. आता पाहूया वंचित बहुजन आघाडी या पक्षानं केवळ चार जागा जिंकल्यात. शेवटपर्यंत युती करण्यासाठी या पक्षानं वाट पाहिली आणि नंतर स्वबळावर निवडणूक लढवली. यामुळे सगळ्या जागांसाठी प्लॅनिंग पूर्णपणे तयार नव्हतं. तसंच जवळपास सगळ्या जागांवर तगडा उमेदवार उभा नसल्यानं फटका बसला. अनेक दलित उमेदवारांनी एम I am पक्षाकडून निवडणूक लढवली आणि बराच दलित उमेदवार वंचित बहुजन आघाडीपासून खेचून नेला. तर मंडळी, महापौर पदासाठी लागणारा सत्तावन्न नगरसेवकांचा आकडा भारतीय जनता पक्षानं स्वबळावर गाठलाय आणि भाजपाचा निर्विवाद महापौर बसणार हे चित्र स्पष्ट झालं. तर सभागृहातील विरोधी पक्षनेते पद एम I am पक्षाला मिळेल हे देखील स्पष्ट आहे. या निवडणुकीत सगळ्यात मोठा फटका हा दोन्ही शिवसेनेला बसला हे देखील नाकारता येत नाही. या निकालाचा जनतेनं दिलेला कौल येणाऱ्या निवडणुकांसाठी सगळ्याच राजकीय पक्षांचे डोळे उघडणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, महापौर पदाची माळ कोणत्या व्यक्तीच्या गळ्यात पडेल आणि जिंकलेल्या व पराभूत झालेल्या पक्षाचे आणखी काय कारण असू शकतात हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.